Welcome back to our YouTube channel.
So आज आहे वीकेंड आणि वीकेंड म्हटलं की आमचा आरामाचा दिवस असतो, कारण की ऑफिसला सुट्टी असते. तुम्ही याच्यानंतरच्या क्लिपमध्ये बघाल, आम्ही आज मस्तपैकी ब्रंच केलेला. सो डोसाचा बेत होता आणि सॅटर्डे संडे असलं की आम्ही असं काहीतरी वेगवेगळं करायचा प्रयत्न करतो. पोळी भाजी वरण भात ह्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं प्रत्येकाच्याच घरी होत असतं ते, की रोज रोजचं जेवण घेऊन कंटाळा येतो, जेवण खाऊन कंटाळा येतो, म्हणून असं वाटतं की काहीतरी वेगळं असलं पाहिजे.
कंटाळा येतो.
सो आम्ही डोसा केलेला आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बनताना सुद्धा बोलले की इतका डोसा मस्त असतो, आई इतकं छान डोसे करतात की तुम्हाला बाहेर जाऊन खायची गरजच नाहीये.
ॲक्च्युली आणि दोन खाऊन मन भरतच नाही, भरपूर खावं असं वाटतं.
<laughs> अँड येस, आम्ही आता रेडी झालोय आणि आम्ही चाललोय आता बाहेर. कुठे चाललोय ते तुम्हाला थोड्याच वेळात समजेल. सो आम्ही आज बेत करत आहोत डोसा,
मसाले डोसा आणि मसाले डोसाची भाजी तयार होते. इकडे सांबार तयार झालाय.
आणि आईंना असं असतं की जेव्हा जेव्हा डोसा वगैरे बनवतात तेव्हा आईंना ही वाली चटणी बनवायला लागते, जी मी आज बनवणार आहे आता. आणि आई भाजी बनवतात ही जी मसालावाली मसाला डोसाची जी बटाट्याची भाजी असते ती सेम एक्झॅक्ट जशी हॉटेलवाली असते ना सेम बनवतात. आणि ती मला खूप आवडते म्हणून आई आता मसाला त्याच्यासोबत बटाट्याची भाजी पण बनवतात. सूरजला आवडते म्हणून ही व्हाईटवाली चटणी, पप्पांना आवडते म्हणून सांबार.
पप्पांना आवडतं म्हणून सांबार. प्रत्येकाची चॉईस.
जसं मी बोलले तर आम्ही चाललोय, निघालोय आता बाहेर.
तर बऱ्याच दिवसापासून प्लॅन करत होतो, विचार करत होतो की आमची जी गाडी आहे ती चेंज करायची, म्हणजे माझी जी गाडी आहे ती चेंज करायची आहे. तर आज आम्ही चाललो आहे गाड्या बघायला अँड डिफरंट.
आणि आमचं असं खूप वेगवेगळे विचार आहेत. म्हणजे सूरजच्या डोक्यामध्ये वेगळी गाडी आहे, आईंच्या डोक्यामध्ये वेगळी गाडी आहे आणि माझ्या डोक्यामध्ये वेगळी गाडी आहे. सो आमचं असं तिघ पप्पांना काय नाही, पप्पा फ्लेक्झिबल आहे, पप्पा तुम्हाला जी आवडेल ती.
<laughs>
बट असं प्रत्येकाचे वेगवेगळे विचार आहेत. सो आम्ही विचार केला की सगळ्या गाड्या आज जाऊन बघून येऊया, showroom ला व्हिजिट करून येऊया, सो that आपण बुक करू शकू. आणि ती गाडी आम्ही कधी घरी घेऊन येणार आहे ते तुम्हाला गेस तुम्ही करू शकता की आम्हाला कधी विचार करतोय आम्ही ती घ्यायची.
लवकरच म्हणजे.
लवकरच. पण झाल्यात आता रेडी. काय माई?
चला जाऊया बघूया.
कुठली गाडी घ्यायची तुम्हाला? कुठली गाडी आवडते?
<laughs> माझी आवडलेली गाडी तुला नाही आवडणार.
<laughs> तुम्ही बघा आज तुम्हाला दोन तीन जी मी तेच बोलली की जी आईंना आवडते ती मला नाही आवडते, जी मला आवडते ती आईंना नाही आवडते, किंवा सूरजला जी आवडते ती मला नाही आवडते.
<laughs> हा हा, आणि सूरज आणि मला एकच आवडते असं होतंय गोंधळ.
तर असे
बघूया आता काय ते तिथे गेल्यावर कळेल.
पण तुम्ही जी मला आवडते ती बघा, मग तुम्हाला समजेल.
बरं चालेल.
<laughs> मग तुम्ही सांगा की ही चांगली होती की ती चांगली होती.
ठीक आहे, चालेल चालेल. हो हो, चालेल चालेल, <laughs> सांगते.
रेडी का पप्पा?
Ready ready.
पप्पा परत बसले.
सो आम्ही आता फायनली निघालोय आणि सूरज माझ्यावरती हसतोय.
<laughs> तर विषय असा आहे की कोणाच्या पसंतीची गाडी येणार आहे घरी आणि प्राचीला वाटतं तिच्या पसंतीची आहे. बघू
माझ्याच पसंतीची आहे.
बघू ना,
काय वाटतंय तुम्हाला? तुम्हाला कुठली गाडी घ्यायची तुम्ही सांगा आता नाव.
मला अर्टिका घ्यायची.
आईंना अटकायची. तुला?
मला बघू ना, माझ्या चॉईसवर आहे.
तुझी काय माझी चॉईस असणार. तुम्हाला चॉईस केलं, मी जी चॉईस करणार ती तुझी आहे ना.
शाबास. तुला कशी गाडी घ्यायची आहे प्राची?
पप्पा रडत.
अशी उंच गाडी घ्यायची आहे, छोटी गाडी घ्यायची आहे?
मला गाडी घ्यायचीच नाही, माझ्याकडे गाडी आहे.
मग माझ्या पसंतीचीच आहे ना, तुला कशाला लागतंय? मग तुझी पसंत नको, माझ्या पसंतीचीच आहे.
पप्पांना विचारू आपण. पप्पा, तुम्हाला कुठली गाडी घ्यायची?
मला नाही घ्यायची बा.
सूरजला घ्यायची वाटत.
सुरडला.
सूरजला आवडेल ती घ्यायची.
चला, म्हणजे माझ्या पसंतीचीच.
सूरजला मी जी बोलेल तीच आवडेल, असंच आहे.
असं काही नाही, असं काही नाही, जबरदस्त जबरदस्त.
हो बोल, हो बोल, हो बोल.
ठीक आहे, हो. <laughs>
मी आईंना बोलली आहे की आपण आईंची जी आवडीची आहे ती पण बघूया.
आईच्या आवडीचीच घेऊ.
ऐक ना, ऐक ना, मी आईंना बोलली की आपण आईंच्या आवडीची बघूया आणि आणि ऐक ना, ऐक ना, ऐक ना, आईंच्या आवडीची बघूया आणि नंतर माझ्या आवडीची पण बघूया.
अरे आईच्या आवडीची प्राचीला आवडत नाही.
मग आईंना डिसाईड करू दे की कुठली चांगली.
बरं,
मग आईंना जर अर्टिगाच आवडली मग अर्टिगाच घेऊ. मग काय आता. हा
ठीक आहे, घेऊ.
आता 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 असं होणार आहे, तुझी पण येणार आणि माझी पण येणार, सूर्याला तिसरीच आवडत असेल, सूरज तिसरीच घेईल.
नको ना. हा, असं होऊ शकतं, असं होऊ शकतो. मग मग आमचा काउंट कमी होईल ना. मग तुला जी आवडेल ती पप्पांना पण आवडेल. मग तुमचे दोन झाले, आईंचं वेगळं माझं वेगळं, मग झालं आमच्या दोघींचं तर फसलंच सगळं.
माझ्या आवडीचीच येईल ना, है ना पप्पा?
सुरतची आवडी.
चल बघूयात.
बरंच गाड्या बघायच्यात.
आज प्लॅन खूप मोठा आहे. आता वाजले ऑलमोस्ट 4 आणि 7 वाजेपर्यंत दुकानं पण बंद होतील. सो त्याच्या आधी सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. So let's see.
ऑटोमॅटिक नाही आहे.
ऑटोमॅटिक. आईला याची मोठी गाडी 6 सीटर. carens carens.
बघा इकडे.
ऑटोमॅटिक
सुंदर आहे.
बघा ना, ह्याच्यानंतर अर्टिगा बघायची आहे आपल्याला.
हा.
LED बघा फुल ARL पण पूर्ण असणार आहे. मागे पार्सल ट्रे, आतमध्ये बेज सिटिंग, स्टेअरिंग पूर्ण.
प्राची, कोणती गाडी आवडली तुला? ही गाडी आवडली.
ह्याचं गिअर बघ.
आउट ऑफ बजेट गाडी ना?
या एका showroom मधनं निघतोय आणि आई आवडली.
आवडली, खूप आवडली, पण अजून बघायच्या दुसऱ्या.
<laughs> पण माझी जी होती ती आवडली ना.
हो हो, नक्की नक्की.
<laughs> आईंना आता अजून वेगवेगळ्या दाखवणार आहे. आज आमचा ऍक्च्युली प्लॅन आहे की आम्ही अजून 2-3 showroom व्हिजिट करणार आहे आणि जेवढ्या आम्ही ऑप्शन्स ठरवले तेवढे सगळे बघणार आहेत, सो that आम्हाला क्लॅरिटी भेटेल की आम्हाला कुठली गाडी फायनलाइज करायची आहे. पप्पा आवडली ना गाडी?
तुम्ही चालवली ती गाडी तिथे? काय माहित, मला नाही आठवत.
काय बोलताय, काय बोलताय?
अगदी सुरुवातीला मुलं लहान असताना, मला वाटतं सूरज माझा तिसरीला का दुसरीला असताना आम्ही गाडी घेतली होती. इंडिका होती. मला आठवत नाही तेव्हा test drive वगैरे दिली होती की नाही, काय माहिती. <laughs> आठवत नाही. पप्पा आता दिली होती, मला नाही आठवत. पण खूप मुलं लहान.
पप्पांची पहिली गाडी ना?
हा, पप्पांची पहिली गाडी.
सूरजने पण खूप चालवली इंडिका.
हो, भरपूर चाललं. पप्पांनी चालवलीच नाही, मीच चालवली.
पप्पांना ऑफिस जायचं, जास्त वेळच मिळत नव्हता, शिफ्ट ड्युटी. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा थोडीशी बाहेर काढायची.
सो आम्ही आता चाललोय आता नेक्स्ट showroom मध्ये.
बघ तू.
अरे रे,
मस्त ना? ही माझी पसंत आहे.
आवडली मला ही पण.
ये वाला कौन सा येलो है? येलो येलो नहीं. मैं आपको मॉर्निंग में कॉल कर लेता हूँ.
हा,
काय
पाणीपुरी वगैरे खायला घाल आता.
ते सदा? हा, काय पाहिजे तुला?
<laughs> पाणीपुरी.
हा? सदा इकडे CBD ला आला की पाणीपुरीच खायची असते.
नीलकंठची पाणीपुरी खूप फेमस आहे आणि आम्ही आता गाडी बघून झाली आहे आणि फायनलाइज कुठली केली आहे ते आम्ही तुम्हाला घरी गेल्यावर सांगतो.
फायनलाइज
फायनलाइज म्हणजे आमच्या आमच्यामध्ये फायनलाइज.
म्हणजे तुझं काय फायनलाइज झालंय ते, पप्पांचं आईचं काय झालंय ते, माझं काय झालंय ते, है ना?
हा, आईंचं काय झालंय, पप्पांचं काय झालं. हा, तसं वालं.
सर म्हणजे चारींच्या चार वेगळ्या गाड्या.
नाही, चार वेगळ्या नाही घ्यायच्यात, पण एक कुठल्या तरी गोष्टीवरती आलं पाहिजे ना, कारण काय प्रत्येक गोष्ट बघायची त्याच्यामध्ये सगळे फीचर्स पण असले पाहिजे, बजेटमध्ये पण असली पाहिजे, चांगली सुद्धा असली पाहिजे, सो सगळे स्पेशियस असली पाहिजे.
स्पेशियस.
सो सगळ्या गोष्टी विचारात घेऊन कुठली गाडी फिजिबल असेल त्यानुसार.
विचारपूर्वक घेणार.
विचारपूर्वक घेणार, बरोबर पप्पा. नंतर पण यूज झाली पाहिजे. नवीन घ्यायची तर मग थोडक्यासाठी कशाला ठेवायचं, एवढा खर्च करायचाच आहे तर.
थोडा चिप्स भी ले लो मालिक.
इतना खर्च हो रहा है तो थोड़ा चिप्स भी ले लो मालिक.
चांगलाच गरम दिसतो. गरम आहे ना? हम्म. बरोबर आहे ना.
Finally we are back home.
And yes, आम्ही आज खूप फिरलोय, खूप म्हणजे खूपच जास्त फिरलोय.
भरपूर गाड्या बघितल्या आहेत अँड त्याच्यानंतर आम्ही पाणीपुरी खाल्ली मस्त.
<laughs> आणि मेन आजचं फिरण्याचं कारण असं होतं की आम्हाला एक गाडी घ्यायची. सूरजची जी जुनी गाडी आहे ती म्हणजे आता जुनी झाली आहे. <laughs> सो बेसिकली ती मॅन्युअल आहे आणि सूरजला रोज ट्रॅव्हल करावं लागतं.
<laughs>
तर मग त्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी कम्फर्ट वगैरे सगळ्या गोष्टी करून आणि आम्हाला एक नवीन गाडी घ्यायचीच होती. जी माझी गाडी घेतली, जसं तुम्हाला माहितीच असेल, तर ती सेकंड हँड घेतलेली होती. सो ती न्यू नव्हती आणि सेकंड हँड घेतली की त्याचे थोडेफार pros and cons असतातच असतात.
Pros and cons असतातच.
सो पण सूरजला लॉंग टर्मसाठी पाहिजे नाही, लॉंग डिस्टन्ससाठी ड्राईव्ह असते त्याची, त्याच्यामुळे आम्हाला नवीन गाडी घ्यायची होती आणि त्याच्या शोधामध्ये आम्ही आज खूप साऱ्या गाड्या फिरलो. आणि जसं मी तुम्हाला बोललेले की आईंना पण माझीवाली गाडी आवडेल, सो त्यांना सुद्धा ती आवडलेली आहे.
आणि
आणि फायनल गाडी कुठली येणार आहे आमच्या घरी, ती जेव्हा येईल तेव्हाच तुम्हाला समजेल.
त्या तुम्हाला कळेल. पण तुम्ही आजच्या व्हिडिओमधून अंदाजा लावू शकता की आम्ही किती गाड्या बघितल्या आणि तुम्हाला काय वाटतं कोणती गाडी आम्ही फायनलाइज करणार आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि तुम्हाला तुमचं कुठलं सजेशन असेल की ही गाडी चांगली आहे किंवा ही गाडी तुम्ही प्रिफर केली पाहिजे, तर ते सुद्धा सांगा.
हां ॲक्च्युली
आणि येस, <laughs> जास्तीत जास्त आम्हाला सांगा सो that आमचं थोडंसं कन्फ्युजन कमी होईल.
हां ॲक्च्युली हां तुम्हाला जर तुम्ही काही नवीन गाडी असेल, तुम्ही जर म्हणजे रिसेंटली ओन केली असेल, तुमचे काही सजेशन्स असतील नक्की मला कमेंट्समध्ये सांगा कोणती गाडी चांगली आहे. आज जे तुम्ही ऑप्शन्स बघितले ते तर आहेच, त्याच्यामधली बेस्ट कोणती आहे ती पण, अँड तुमचे काही वेगळे सजेशन्स असतील ते आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आजचा व्लॉग आम्ही इथेच संपवतो.
भेटूयात नेक्स्ट व्लॉग मध्ये.
Till then, bye, good night and keep smiling.
Bye, good night and keep smiling.